सामदा येथील वाल्मिक मठाच्या जनावरांसाठी साठवून ठेवलेल्या कुटारच्या गंजीला प्रथम लागलेल्या भीषण आगीत शेतकऱ्यांच्या घरातील लाखो किमतीचा कापसासह घरातील लाकडी फर्निचर आणि घरातील विविध साहित्य जळून भस्मसात झाले. वाल्मिकी मठाचे उतारसुद्धा जळाले. गावातील नागरिकांनी समसूचकता ठेवत गोठ्याचे दार फोडल्याने आतील जनावरे सुरक्षित बाहेर काढण्यात यश आले. सदर घटनेत कोणतीही मनुष्यहानी व पशुहानी झालेली नाही, अशी माहिती तहसीलदार रवींद्रकुमार कांडजे यांनी दिली. Daryapur दहीहांडा रोडवरील सामदा गावात श्री गुरुदेव महर्षी वाल्मिकी मठालगत असलेल्या गोरक्षणमधील कुटाराला रविवारी दुपारच्या सुमारास अचानक आग लागली. बघता बघता आगीने रौद्ररूप धारण केले. मठाच्या बाजूला लागूनच असलेल्या शेतकरी बाळकृष्ण जनार्दन ढमके व संतोष नवलकार दिगंबर घाडगे यांच्या गोठ्यातील कुटार जळून खाक झाले. तसेच रमेश पंजाबराव तराळ यांच्याही गुराच्या गोठ्याला आग लागली. गावातील नागरिकांनी तात्काळ गोठ्याचे दार तोडल्याने यातील जनावरांना जीवनदान मिळाले. मात्र या ठिकाणी असलेले जनावरांचे विरण भस्मसात झाले. अग्नितांडवात येथील शेतकरी रोशन उके यांच्या दुमजली घरालाही आगीने वेढा दिल्याने त्याच्या घरातील साठवून ठेवलेला जवळपास पंचवीस ते तीस क्विंटल कापूस जळून खाक झाल्याने त्याचे लाखो रुपयाचे मोठे नुकसान झाले. तसेच उके यांच्या घरातील लाकडी फर्निचरसह घरातील खाण्यापिण्याचे साहित्य आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. आगीत रहिवाशी घराचं सुद्धा प्रचंड प्रमाणात नुकसान झालं. Daryapur आणि अंजनगाव सुर्जी येथील नगरपालिका अग्निशमन दलाचे कर्मचारी सुभाष बुंदेले, शौकतभाई, रवी गणेशपुरे, शक्ती चंदनपत्री, सुनील लोखंडे, कलामभाई, अरुण माकोडे आदींनी तब्बल दोन तास शर्थीचे प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवले. निवासी नायब तहसीलदार निलिमा मते, पटवारी इंगळे, ग्रामसेवक यांनी घटनास्थळी जाऊन आगीच्या नुकसानीची माहिती घेतली. तसेच दर्यापूरचे आमदार बळवंत वानखडे, बाळासाहेब हिंगणीकर, प्रभात पाटील तराड आदींनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. सर्व कुटुंबाची विचारपूस करून तेथील समस्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांसोबत बोलणे केले. गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.